नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल की हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या चॅनलचा वापर करून इंग्रजी बोलू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करू व्हिडिओला. नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्य आपण पाहत आहोत. आज बघणार आहोत त्याचाच भाग क्रमांक सत्तावन्न. चला तर सुरुवात करू. पहिलं वाक्य, ही आता आजची जी वाक्य आहेत ती छोटी वाक्य आहेत, छोटी पण खूप महत्त्वाची वाक्य आहेत, त्यामुळे ती व्यवस्थित लक्षात घ्या, कारण छोटी जरी असली तरी ती मोठ्या वाक्यांनाही तोड देणारी आहेत, म्हणजे चांगली इम्प्रेशन टाकणारी आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन बघा, तुम्हाला ती नक्की येतील. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघा, मी ते वापरतो किंवा वापरते, काही पण येऊ शकतं. मुलगा असेल तर वापरतो, वाप वापरतो म्हणेल, मुलगी असेल तर वापरते म्हणेल, पण गा इंग्रजीमध्ये सेंटेन्स सेमच राहील. वाक्य कसं येणार, I use it. I use it म्हणजे मी ते वापरतो किंवा मी ते वापरते. I use it. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ते नवीन आहे. ते नवीन आहे. वाक्य ना, is it new. Is it new, sorry, is it not, sorry, it is new होणार. It is new. आता is it new हे केव्हा आलं असतं, जर क्वेश्चन मार्क असता तर. ते नवीन आहे का असा जर क्वेश्चन मार्क असता तर is it new and questions mark आला असता, सहाय्यकारी क्रियापद हो किंवा नाही उत्तर आलं असतं. त्याच्यामुळे ते is it new and questions mark आलं असतं. ते नवीन आहे का असा प्रश्न असेल तर. हे साधं वाक्य आहे, असर्टिव्ह सेंटेन्स आहे, म्हणून ते नवीन आहे म्हणून कसं येणार, it is new येणार. It is new आणि फुल स्टॉप येणार. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, ते भरा. ते भरा. वाक्य ना, fill it up. Fill it up म्हणजे ते भरा, भरण्यासाठी फिल यूज केलं जातं. त्याच्यानंतर चौथं वाक्य, ते माझ्यावर आहे. ते माझ्यावर आहे. वाक्य ना, it's on me. It's on me म्हणजे it it is on me आहे ते, पण शॉर्टमध्ये it's on me होतं ते.
त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, पन्नास रुपये आहे. पन्नास रुपये आहे. वाक्य ना It's fifty rupees. It's fifty rupees म्हणजे पन्नास रुपये आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, ते बंद करा. ते बंद करा. वाक्य ना Turn it off. Turn it off म्हणजे ते बंद करा. त्याच्यानंतर सातवं वाक्य, रात्र झाली. रात्र झाली, झालेली आहे म्हणून वाक्य कसं आहे ना, It was night. It was night. Was येणार कारण झालेली आहे, भूतकाळ आहे म्हणून वॉज यूज झालेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आठवं वाक्य, ते कोणी बांधले. ते कोणी बांधले. आता हे हो किंवा नाही उत्तर देता येत नाही म्हणून डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स. कोणीसाठी हू यूज केलं जातं. Who built it. Who built it आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. Who built it and questions mark म्हणजे ते कोणी बांधले. त्याच्यानंतर नववं वाक्य, ती माझी किंवा माझ्याकडून मेजवानी आहे. ती माझी किंवा माझ्याकडून देण्यात आलेली मेजवानी आहे. वाक्य ना It's my treat. It's my treat. Treat म्हणजे मेजवानी. त्याच्यानंतर दहावं वाक्य, तो खूप मोठा आहे. तो खूप मोठा आहे. वाक्य ना It's too loud. It's too loud. Loud म्हणजे मोठा, म्हणजे आवाज. हे स्पेशली लाऊड, लाऊड म्हणजे मोठ्याने आवाज वगैरे आहे त्याच्यासाठी यूज केलेलं आहे ते लाऊड. कारण लार्ज अवाढव्य आहे असल्या या प्रकारात तो केलेला नाही, म्हणजे या प्रकारचं ते वाक्य नाही आहे, मिनिंग तसं घेतलेलं नाही आहे. It's too loud. Loud म्हणजे खूप गोंगाट आहे, खूप आवाज आहे अशा अर्थाने तो मोठा शब्द इथे आलेला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर अकरा वाक्य, ते खूप मोठे किंवा लहान आहे. ते खूप मोठे किंवा लहान आहे. वाक्य ना It's too large किंवा It's too small. लहान आहे असतं तर It's too small येणार, ते खूप लहान आहे. आणि ते खूप मोठे आहे असेल तर It's too large असं वापरण्यात येईल. त्याच्यानंतर बारा वाक्य, मला वाटते ते ठीक आहे. मला वाटते ते ठीक आहे. वाक्य ना I think it's okay. I think it's okay. तेरावं वाक्य, तो एक वादळी दिवस होता. तो एक वादळी दिवस होता. होता म्हणजे भूतकाळ आहे, त्याच्यामुळे इथे वॉज वापरलेला आहे. बघा, It was a windy day. It was a windy day. Windy म्हणजे वादळी, वादळीसाठी विंडी आलेला आहे. का कलराईज केलेला आहे शब्द कशाला, कारण खूप महत्त्वाचा आहे, तो आपल्याला लक्षात आला पाहिजे आणि जेव्हा आपण वापरतो त्यावेळी तो यूज करायला चा यूज करायला आपल्या चटकन लक्षात यायला पाहिजे म्हणून तिथे जे महत्त्वाचे शब्द आम्ही दिलेले आहेत ते कलराईज केलेले आहेत, त्याच्याकडे विशेष करून तुम्ही लक्ष द्या. It was a windy day. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, पुन्हा एकदा प्रयत्न करा. पुन्हा एकदा प्रयत्न करा. वाक्य ना, Try it once more. Try it once more. Try म्हणजे प्रयत्न करा, वन्स मोर म्हणजे पुन्हा एकदा, असं आहे ते. Try it once more. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, ते छान चालले आहे. ते छान चालले आहे. वाक्य ना, It's going nicely. It's going nicely म्हणजे छान चाललेले आहे ते. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, मी इथे ठेवू शकतो का? मी इथे ठेवू शकतो का? वाक्य ना, May I put it here? May I put it here and questions mark म्हणजे शकतो कासाठी, म्हणजे may I put it here आणि क्वेश्चन्स मार्क आलेलं आहे. कारण हे कसं हो किंवा नाहीने उत्तर देता येतं, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने स्टार्ट झालेली आहे. आता शकतो का म्हणजे शक्यतासाठी मे यूज केलं जातं सहाय्यकारी क्रियापद. तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही सहाय्यकारी क्रियापद आम्ही जे टॉपिक दिलेला आहे, व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. Can, could, may, might, should, should have, would have, would, would like, त्याच्यानंतर डेअर, नीड, नीड टू वगैरे सगळे त्यामध्ये ॲक्झिलरी वर्ब्स आलेले आहेत. ते तुम्ही बघा, तुमच्या ते व्यवस्थित सगळं लक्षात येईल. तो टॉपिक तुम्ही काढून बघा, तिथे तुम्हाला सगळं कळेल. म्हणजे शक्यतेसाठी काय वापरलं जातं, ज्यावेळी आपण परमिशन घेतो त्यावेळी काय वापरलं जातं, हे तुम्हाला सगळं तिथे मिळेल. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, पाऊस नक्की पडेल. पाऊस नक्की पडेल. वाक्य ना, It will rain for sure. It will rain for sure म्हणजे it will rain for sure म्हणजे शुअर नक्की पाऊस पडेल असं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरा वाक्य, जा आणि पहा कोण आहे ते. जा आणि पहा कोण आहे ते. वाक्य ना, Go and see who it is. Go and see who is it. Who it is, sorry, is it नाही, it is येणार ते. अँड हे येणार उद्गारवाचक वाक्य आलेलं आहे, लक्षात घ्या. जाऊन बघा म्हणून, Go and see who is it. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, हा एक सोपा विजय आहे. हा एक सोपा विजय आहे. वाक्य ना, It's an easy victory. It's an easy victory. Easy म्हणजे सोपा, विक्टरी म्हणजे विजय. It's an easy victory. त्याच्यानंतर विसावं वाक्य, ती ते करण्यात असमर्थ आहे. ती ते करण्यात असमर्थ ती नाही, तो आहे तो. तो ते करण्यात असमर्थ आहे. वाक्य येणार आता तो आहे म्हणजे ही येणार. He is unable to do it. He is unable to do it. Unable म्हणजे असमर्थ. आता तो ते करण्यास असमर्थ आहे म्हणून he is unable to do it आहे. आता ती ते करण्यात असमर्थ आहे असलं तर शी येणार. हा, she is unable to do it, she होणार तो, कारण ती आहे, मुलगी आहे, गर्ल आहे म्हणून शी येणार. इथे बॉय आहे म्हणून तो आलेला आहे he. He is unable to do it. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, कालची रात्र दवाने गोठलेली होती. कालची रात्र दवाने गोठलेली होती. वाक्य येणार It frosted last night. It frosted last night. Frosted म्हणजे दवाने गोठलेली. त्याच्यासाठी फ्रोस्ट, फ्रोस्ट म्हणजे गोठणे वगैरे येतं, त्याच्यासाठी तो शब्द आलेला आहे. दवाने गोठलेली म्हणून फ्रोस्टेड झालेला आहे. होती, होती म्हणजे भूतकाळ आहे म्हणून ते फ्रोस्टचं ईडी लागलेलं आहे. त्याच्यानंतर बावीसावं, इतका वेळ लागणार नाही. इतका वेळ लागणार नाही. वाक्य It won't take so long. It won't take so long म्हणजे इतका वेळ लागणार नाही. ॲक्च्युली वॉन्ट म्हणजे will not आहे ते, त्यामुळे इथे एक शॉर्ट फॉर्ममध्ये कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स त्याचा वोंट होतं. वोंट टेक सो लाँग म्हणून will नॉटचं वोंट होतं ते, म्हणून आलेलं आहे ते. म्हणजे भविष्यकाळचंच आहे ते, म्हणून ते वोंट झालेलं आहे, इतका वेळ लागणार नाही म्हणून. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, त्याला स्पर्श करू देऊ नका. त्याला स्पर्श करू देऊ नका. वाक्य ना Don't let him touch it. Don't let him touch it म्हणजे स्पर्श करू देऊ नका. टच म्हणजे स्पर्श करणे, डोंट म्हणजे देऊ नका म्हणून. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, मी ते ऐकून आजारी आहे. मी ते ऐकून आजारी आहे. वाक्य ना I am sick of hearing it. I am sick of hearing it म्हणजे ते ऐकलं आणि मी आजारी आहे. सिक म्हणजे आजारी, हिअरिंग म्हणजे ऐकून. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, सुंदर दिवस नाही का? सुंदर दिवस नाही का? वाक्य ना Beautiful day isn't it. Beautiful day isn't it and questions mark. हे ॲड अ क्वेश्चन टॅग प्रकारातलं वाक्य आहे, म्हणजे सुंदर दिवस आहे नाही का, म्हणजे खरंच आहे ना असं आहे ते. म्हणजे beautiful day isn't it and questions mark आलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या कुठल्या प्रकारची वाक्य आहेत, कशी बनवलेली आहेत आणि त्याचा मेन एम काय आहे तो लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे व्यवस्थित करा, तुम्हाला ती नक्की येतील. काही क कठीण वगैरे नाही आहेत, फक्त सराव करत राहा. आली नसतील तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही सराव करत राहा आणि परत काही दिवसांनी पुन्हा ते रिपीट करा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. कारण काही काही दिवसांनी काय होतं की आपल्याला लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे पुन्हा त्याची रिव्हिजन करा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्यांना भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पेज आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ आणि इंस्टाग्राम पेज पण आहे नाईक स्वप्नील म्हणून. तिथे जाऊन आम्हाला नक्की भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.